नमस्कार मित्रांनो, आत्ता पहा सकाळ सकाळ आम्ही 10 वाजले सकाळचे आणि आम्ही आलेलो आहेत मुरुडेश्वर कर्नाटक मंदिर. पहा याची उंची, भयंकर मंदिर आहे. इथं पाऊस बी सुरू आहे. इकडं समुद्र किनारा आहे, बीच आहे इकडं. पाहू शकता बीच. झूम केलेला आहे पहा, झूम करून बीच दिसत आहे. हे सुद्धा खूप उंच आहे, हे तुम्ही पाहू शकता. याचं स्ट्रक्चर कसं आहे, भयंकर, लयच उंच आहे हा. हे पहा प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारावरून अशी आत एंट्री आहे.
बरी बरी
एंट्री आहे. भरपूर गर्दी दिसते सकाळ, वातावरण खूप फ्रेश आहे. पण हे बा, हे आमचे फोटो सेशन चाललेलं आहे, फोटो सेशन चाललंय. हे बा, इकडं इकडं असा नियम आहे की लुंगी घालून दर्शनाला जाऊ, पॅन्टवर चालत नाही. इकडं प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आम्ही आता दर्शनाच्या लाईनला लागलेलो आहे. भरपूर अशी लांब रांग आहे दर्शनाची आणि इकडे नेमका पाऊस पण सुरू आहे. तुम्हाला मी श्री भगवान शंकराची मूर्ती दाखवतो मोठ्या, काय भयंकर आहे, झूम करून दाखवतो.
थोडं वाढव ब्राईटनेस.
नाही, त्यात होता व्हिडिओ होता ते. हा. हे पहा, तर लिहिलेलं सुद्धा काय ओळखू येत नाही. नाही मराठीत हे इकडं पहा बीच आहे, तुम्हाला झूम करून दाखवू शकतो मी. समुद्राला ओहोटी आलेली, भयंकर असं लाट आहे.
लय लाट आलेले.
गाईज, तुम्हाला हे मंदिर दाखव, मंदिर लयच उंच आहे. नो, हे आहे पहा मेन दुधेश्वराचं मंदिर. आता दर्शन घेऊन आलो, पण आत फोटोग्राफीला मनाई आहे, जे फोटोग्राफी करून देत नाही तिथं. आणि काही नाही विशेष म्हणजे जास्त गर्दी नव्हती, एक 15 ते 20 मिनिटात दर्शन झालं आमचं. हे पाहू शकता तुम्ही मंदिर. हा, हे असं मंदिराचे स्ट्रक्चर आपल्या महाराष्ट्रीयनपेक्षा थोडं वेगळं आहे. जायला जागा कुठून आहे काय कळा नाही, लिंक बसा नाही.
हे कोण या जायला स्ट्रक्चर बेस्ट आहे. पहा, आपल्या गणपती बाप्पांच्या इकडं मूर्त्या आहेत, पाहू शकता. चला. अरे अरे, पावसाने पार वाटोळ केलंय दादा, भिजून टाकलंय. अंगाचा अक्षरशः वास येतोय, नुसता पाऊस. तर आपण ती भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे ना, ती पाहण्यासाठी चाललो पुढे. दाखवतो ती मूर्ती. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, सगळ्यात मोठा काम चालू आहे बहुतेक याचं आणखीन पुतळ्याचं. चला, गाडी येत होती ना तिकडून, तो मग तेच म्हणत होता आपल्याला खाली दर्शन घ्यायचं होतं ना, खालून वर यायचं होतं आपल्या दर्शन घ्यायला, परत खाली जावं लागलं असतं आपल्याला ना. आपण तिथून दर्शन घेऊन गाडी घेऊन येत आलो असतो तर जमलं असतं. छत्री बघा, स्ट्रक्चर बहुत ही बेस्ट आहे. मित्रांनो, वातावरण बघा कसलं बेस्ट बनलंय, एकदम बेस्ट वातावरण. हे पहा, निसर्गाचं जे खरं सुंदर रूप असतं ते बघा. इकडं समुद्र किनारा, इकडं पाऊस आलेला आहे. वातावरण बघा, वातावरण किती म्हणजे बेस्ट आहे. वातावरण पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, आत्ता पहा सकाळ सकाळ आम्ही 10 वाजले सकाळचे आणि आम्ही आलेलो आहेत मुरुडेश्वर कर्नाटक मंदिर. पहा याची उंची, भयंकर मंदिर आहे इथं. पाऊस बी सुरू आहे इकडं, समुद्र किनारा आहे, बीच आहे इकडं, पाहू शकता. झूम केलेला आहे पहा, झूम करून बीच दिसत आहे. हे सुद्धा खूप उंच आहे, तुम्ही पाहू शकता याचं स्ट्रक्चर कसं आहे, भयंकर, लयच उंच आहे हा. हे पहा प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारावर अशी आत एंट्री आहे. हे पहा समुद्राला किती म्हणजे लाटांचा आहे पाऊस, इथं इथला पाऊस इथंच पडतो, इतका मुसळधार पाऊस चालू आहे रात्रीपासून इकडे या परिसरात की भयंकर पावसाचा म्हणजे अगणित पाऊस आहे. त्या तिकडून परत पाऊस आला, तुम्ही पाहू शकता. आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो, नाश्ता वगैरे बेस्ट केला. आहेत रेट जास्त आहे इथं, पण क्वालिटी दिली त्यांनी, क्वालिटी दर्जा दिला. दिलं का बिल? बिल दिलं का?
युट्यूबचं पेमेंट येईल तो.
मित्रांनो इतका पाऊस चालू आहे, आम्ही सारे भिजलेलो आहोत. भिजल्यामुळे इतका त्रास होतो, अंगात सारा वास सुटतोय असं आहे. आम्ही लपत लपत पळतो, काय सांगायचं तुम्हाला. हे पहा
किती पाऊस आहे गाईज.
गाईज, हे ब्लॉगच बरं का, ठीक आहे. हे साईनाथ आम्ही दोघं ब्लॉग. लय भयंकर भिजलो होतो, म्हणजे त्याचं काय सांगायचं तुम्हाला, फार नुकसान झालेलं आहे. त्याच्यात कपडे ड्रेस एक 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 एकच ड्रेस राहिले, एक एक ड्रेस ड्रेस सगळे आता वल्ले झाले, वाहनातच ड्रेस इकडं. हे पाहू शकता, हे छत्रीत आले का मित्र, झाडाखाली चल रे. हे पाहू शकता मंदिर.